श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
निमित्त आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झालात. मी शेरकर आणि विघ्नहर परिवाराच्या वतीनं आपणा सगळ्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. ज्यांची प्रमुख उपस्थिती या ठिकाणी आपल्याला लाभलेली ते सुप्रसिद्ध मराठी चित्रपट अभिनेते डॉक्टर श्री गिरीश ओक साहेब. खरं तर त्यांचं आपला सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. साहेबांची तारीख मिळणं तसं अवघड काम होतं, परंतु आपल्या सगळ्यांच्या प्रेमापोटी त्यांनी आपल्याला वेळ दिली, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. स्टेजवर आपल्याला उपस्थित असलेले सर्वच मान्यवर मंडळी, वेळेच्या अभावी मी आपल्या सगळ्यांचा नामोल्लेख करत नाही, मला दिलगिरी व्यक्त करतो. आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झालात, आपला पुनश्च एकदा विघ्नहर परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. खरं तर शेठबाबांच्या आणि शेठबाबा आणि मोठ्या यांचा स्मृतिदिन आपण दरवर्षी या ठिकाणी साजरा करत असतो. त्यांच्या स्मृतीला, त्यांच्या आठवणींना उजाळा द्यायचं काम या निमित्तानं करत असतो. आणि विघ्नहर परिवार असेल किंवा शेरकर परिवार, आम्ही सगळे मंडळी शेठबाबांनी जे काय आदर्श आपल्याला घालून दिलेले त्याचा विसर पडला नाही पाहिजे. त्या आदर्शावरती जे काय आम्ही कामकाज करतो ते कामकाज त्याच पद्धतीने या ठिकाणी काम चालू राहिलं पाहिजे, हा विचार खरं तर आम्ही घेऊन सर्व मंडळी या ठिकाणी काम करत असतो. आणि सातत्याने शेठबाबा असतील, ज्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची स्थापना केली, अण्णा असतील, अण्णांनी तो कारखाना चालवला. नंतरच्या काळामध्ये खरं तर आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, मार्गदर्शनाने, आपल्या सगळ्यांच्या साथीमुळे या कारखान्याची धुरा चालवत असताना खरं तर शेठबाबांनी जे काही तत्त्व घालून दिले त्या तत्वाच्या नुसार आपण या कारखान्याची वाटचाल आता आपण करत आहोत. आणि जर पाहिलं तर सातत्याने शेतकरी असेल, ऊस उत्पादक असेल, कर्मचारी असतील, अधिकारी असतील, संचालक मंडळी, आम्ही सातत्याने त्यानुसार निर्णय घेत असतो. आणि आज 5000 मेट्रिक टनाचा कारखाना आज आपण 7500 मेट्रिक टनाच्या कॅपॅसिटीने आपण त्याचं एक्सपान्शन केलेलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं. यावर्षी ऊसाच्या तोडणीच्या खूप अडचणी तयार झाल्या, शेतकऱ्यांना त्याला सामोरं जायला लागलं, ऊसाचं क्षेत्र तुटायला लेट झालं. याबद्दल खरं तर मी वारंवार ज्या ज्या ठिकाणी मला वेळ मिळेल किंवा चान्स मिळेल त्या त्या ठिकाणी मी शेतकऱ्यांची दिलगिरी व्यक्त करल. आपण खरं तर सहकार्य केलं आणि हा सीझन आपण पार पडला, परंतु इथून पुढच्या काळामध्ये अशा कुठल्याही प्रकारची अडचणी तयार होणार नाही, कारण आता आपला कारखाना 8,000 ते 8,500 मेट्रिक टनाने पुढच्या सीझनच्या पहिल्या दिवसापासून आपला या ठिकाणी चालणार आहे. आणि तुम्ही काळजी करू नका, विघ्नहर कारखाना इथून मागच्या काळात सुद्धा बाजारभावाच्या बाबतीत कधी कमी पडला नाही आणि इथून पुढच्या काळात सुद्धा आम्ही सर्व संचालक मंडळी FRPच्या पेक्षा जास्त बाजारभाव देण्याचा प्रयत्न आमचा या निमित्ताने या ठिकाणी राहणार आहे. आणि उशीर जरी होत असला तरी पण दिवाळी आपल्याला गोड करायची असती, ती दिवाळी आपण त्यावेळेला गोड करणार आहोत. नंतरच्या FRPचा अजून एक हप्ता आपल्याला द्यायचा आहे, तो पुढच्या महिन्यातल्या शेवटच्या तारखेपर्यंत आपण त्या ठिकाणी देणार आहोत. दिवाळीला सुद्धा पैसे देणार आहोत आणि पुढच्या वेळेला कुठल्याही प्रकारची एकाही शेतकऱ्याची तक्रार येणार नाही अशा पद्धतीने ऊसाचा हार्वेस्टिंग सर पण आपण कारखान्याच्या माध्यमातून या ठिकाणी करणार आहोत, असा विश्वास या निमित्ताने, या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी मी देतो. खरं तर हे कामकाज करत असताना आपण पाहिलं का वर्षा दोन वर्षामध्ये अनेक गोष्टींना आपल्याला सामोरं जायला लागलं. त्याच्यामध्ये काका इकडे वरती बस. त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं का विधानसभेच्या निवडणुका सुद्धा पार पडल्या, कारखान्याची निवडणूक सुद्धा पार पडली. त्या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण अतिशय चांगल्या पद्धतीने आमच्या सर्व संचालक मंडळाला सहकार्य केलं. मोठ्या मताधिक्याने आपण या निवडणुकीतून मतदान देऊन खरं तर निवडून दिलं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये कारखान्याची वाटचाल आमचे सर्व संचालक असतील, अधिकारी, कर्मचारी या सगळ्यांच्या बरोबरीनं अतिशय योग्य पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पार पडू असा विश्वास या निमित्तानं, या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. शेठबाबा असतील, शेठबाबांच्या आणि मोठ्याईंच्या स्मृतीला या ठिकाणी मी अभिवादन करतो. आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल आपल्याला शेरकर आणि विघ्नहर परिवाराच्या वतीने धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.